पालघर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट, वादळ वारा सुरू आहे. आज आणि उद्यासाठी रेड अलर्ट देण्यात आला असला तरी बोईसरमध्ये मात्र उत्साहावर पावसाचं सावट काहीच नाही. होय, बोईसर नवरंग दोन हजार पंचवीस गरबा उत्सव यंदाही दणक्यात रंगणार आहे. सकाळपासूनच पावसाचा जोर वाढला, त्यामुळे गरबा होणार की नाही असा प्रश्न प्रत्येक रसिकाच्या मनात निर्माण झाला होता. पण आता निश्चित व्हा, कारण आयोजकांनी ऊन असो वा वारा, पाऊस असो वा विजांचा कडकडाट, भव्य दिव्य डोम उभारून गरबा होणारच असं जाहीर केलं आहे. हा उपक्रम केवळ एका मंडळाचा नाही, तर सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र येऊन तन मन धन लावून उभारलेलं स्वप्न आहे. यामध्ये पुढाकार घेतला आहे तो शिवसेना ज्येष्ठ नेते प्रभाकर राऊळ, भाजपाचे अशोक वडे, शिवशक्ती संघटनेचे संजय पाटील, शिवसेनेचे नीलम संखे, मुकेश पाटील, मनसेचे समीर मोरे, काँग्रेसचे चंद्रकांत जाधव आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत आणि नियोजन करून आज रात्रीचा बोईसर नवरंग गरबा धमाकेदार होणार असल्याचं जाहीर केलं आहे. युवक आणि युवतींनो तयार व्हा, कारण आज रात्री अठ्ठावीस सप्टेंबर रोजी बोईसरच्या सर्कस ग्राउंडवर उत्साहाचा महोत्सव सजणार आहे. ताल धरायला, पावसावर मात करायला आणि नवरात्रीची खरी धमाल अनुभवायला. पाऊस अडवू शकत नाही, उत्सवाची गती थांबू शकत नाही. बोईसर नवरंग गरबा दोन हजार पंचवीस आज रात्री तुमच्यासाठी.
त्याच्यामुळे अनेक गरबा रसिकांचा आम्हाला फोन आलाय की आज गरबा होणार आहे किंवा नाही, तर काळजी करण्याची काही एक गरज मिळत नाही. आपण ऑलरेडी हे सर्व प्रिकॉशन घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आपण पाहतील की पूर्ण आपली नवरात्रीचा आज सातवा दिवस आहे, पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत तुमच्या सेवेसाठी, तुम्हीही पोहोचा आणि गरब्याचा आनंद घ्या. धन्यवाद.